Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तुमचा रिअल नंबर हा लेसन स्टार्ट केलेला आहे. तुमचा एक महत्त्वाचा टॉपिक राहिलेला आहे की ज्या टॉपिकचं नाव आहे बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड. काय आहे नक्की बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड, चला समजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे वेगवेगळे एक्सप्रेशन आहे त्या एक्सप्रेशनमध्ये मोनोमियल, बायनॉमियल, ट्रायनॉमियल, पॉलिनॉमियल ह्या कन्सेप्ट शिकल्या. तसं त्या पद्धतीने क्वाड्रॅटिक सर्डमध्ये सुद्धा क्वाड्रॅटिक सर्डमध्ये समजा तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे root five plus root three, तर याला म्हणणार आहात तुम्ही बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड. आता याला तुम्ही बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड क्वाड्रॅटिक सर्ड असं का म्हणणार आहात, त्याच्यामागे काय रिझन आहे बघा. बायनॉमियल म्हणजे याच्यामध्ये टू टू टर्म्स आहेत, याच्यामध्ये काय आहे टू टर्म्स आहे, म्हणून याला आपण काय म्हणणार बायनॉमियल. क्वाड्रॅटिक, क्वाड्रॅटिकचा अर्थ काय होतो की ज्याचं रूट ह्या पद्धतीने आहे. जर ह्या रूटमध्ये जर ह्या रूटमध्ये पॉवर तुमची जी रूट आहे रूट थ्री असलं तर किंवा रूट फोर असेल किंवा रूट फाय असेल तर ते क्वाड्रॅटिक सर्ड होणार नाही. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, रूट हा नेहमी टूच पाहिजे की जो आपण टू लिहित नाही. म्हणजे असे सर्ड्स की ज्याचा रूट काय आहे रूट टू आहे, ज्याचं रूट आहे टू, रूट टू आहे. मग तुमचे कुठलेही एक्झाम्पल्स तुम्ही घेऊ शकतात. For example three upon four minus root five आहे, याच्यामध्ये काय are also binomial quadratic surd, कारण का याचा रूट काय आहे टू आहे आणि टू टर्म्स आहे, याला सुद्धा आपण बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड असं म्हणू शकतो. सो I think तुम्हाला बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड काय आहे याचा अर्थ डिटेलमध्ये समजला असेल. बाय म्हणजे टू आहे, क्वाड्रॅटिक म्हणजे ज्याचा रूट टू आहे आणि हे सर्ड्स आहे म्हणून त्याला बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड आपण म्हणणार आहोत. ठीक आहे, आपण काही एक्झाम्पल समजून घेऊया. आता एक अजून एक छान कन्सेप्ट आपल्याला क्लिअर करायची आहे. या कन्सेप्टसाठी मी तुम्हाला एक एक्झाम्पल घेते म्हणजे तुमची ती कन्सेप्ट क्लिअर होईल. समजा मी एक पेअर घेतली root a plus root b घेतलं आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये सेम मी काय घेतलं root a minus root b घेतलं. म्हणजे काय घेतलं मी ही सेम टर्म घेतली, फक्त इथे प्लस साईन आहे आणि इकडे काय घेतलं मायनस साईन घेतलं. मग तुम्हाला सगळ्यांना रूल माहिती आहे, आपले जे फॉर्म्युला माहिती आहे, एकदा प्लस एकदा मायनस असेल तर काय करत असतो आपण फर्स्ट टर्मचा स्क्वेअर करत असतो आणि सेकंड टर्मचा पण काय करत असतो स्क्वेअर करत असतो आणि त्याचा मायनस करत असतो. तुम्हाला सगळ्यांना हा फॉर्म्युला माहिती असेल, a plus b a minus b is equal to a square minus b square. शिकले आहात ना सेव्हन स्टँडर्डला हा फॉर्म्युला आपण ऑलरेडी शिकलेला आहोत. आणि मग हे आणि हे कट होईल, हे आणि हे कट होईल आणि राहील तुमचं a minus b. A minus b काय आलं तुमचं a minus b is a rational number. काय म्हणणार याला रॅशनल नंबर तुम्ही म्हणणार आहात. A minus b is a rational number. अजून एक एक्झाम्पल घेते म्हणजे तुमचं अजून डिटेलमध्ये क्लिअर होणार आहे. समजा मी घेतलं रूट थ्री प्लस रूट सेवन घेतलं आणि तीच टर्म मी घेतली root three minus root seven घेतलं, तर आपण याच्यामध्ये एकदा प्लस आहे, एकदा मायनस आहे, आपण सेम फॉर्म्युला यूज करणार. That is root three square minus root seven square. In this way this this, uh, this get cut, then we get three minus seven. You know that three minus seven, uh, uh, three is not subtracted from the seven, that uh, three uh, seven is not subtracted from three, that's why we are subtracting three from the seven. So seven minus three is equal to four, but sign is of the greater number. आपण चिन्ह जे आहे ते मोठ्या संख्येचं देणार आहे. सातचं चिन्ह मायनस आहे म्हणजे तुमचं इथे मायनस फोर येणार आहे. And all of you know that minus four is a rational number. म्हणजे तुमच्या एक लक्षात आलं असेल की ज्यावेळेस मी दोन क्वाड्रॅटिक सर्ड घेतलेले आहे, हे काय आहे क्वाड्रॅटिक सर्ड, इथे पण काय आहे बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड घेतलेले आहे. ज्यावेळेस आपण बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड जेव्हा सेम फक्त त्याचं चिन्ह बदलत असतो, अशा ज्या पेअर्स असतात आणि त्याचं जे आन्सर आहे ते रॅशनल नंबर येत असतं, त्या पेअर्सला आपण म्हणत असतो कॉन्जुगेट पेअर. काय म्हणत असतो? Conjugate pairs. Conjugate pairs. मग तुम्हाला म्हटलं ना मी तुम्हाला अजून एक कन्सेप्ट क्लिअर करणार आहे, तर हीच कन्सेप्ट आहे. कॉन्जुगेट पेअरचा अर्थ समजलं, that is product of the two binomial surds, that is suppose root three plus seven and root three minus seven, and its product is a rational number, then these two pairs is called as the conjugate pairs of each other. यांना काय म्हणणार? Conjugate pairs. मग तुम्हाला कुठलंही एक्झाम्पल देऊ द्या, समजा सेम सर्ड्स असतील फक्त चिन्ह बदललेले असेल तर ते काय असतात तुमच्या conjugate pairs. So binomial quadratic surd clear झालं सगळ्यांना? कॉन्जुगेट पेअर्स काय आहे हे समजलं. चला आपण कॉन्जुगेट पेअर्सचे एक दोन अजून पेअर्स घेऊया. सो स्टुडंट, समजा आपण एक एक्झाम्पल घेतलं अजून की root five plus root three घेतलेला आहे आणि हेच काय आता याची कॉन्जुगेट पेअर्स काय येणार आहे तुमची. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला की याची कॉन्जुगेट पेअर्स आहे तर तुम्ही काय लिहिणार? हीच टर्म लिहिणार आहात, फक्त साईन मात्र काय करणार आहे, इथे प्लसचं होतं इथे मायनसचं करणार आहोत. ठीक आहे. आता हे सॉल्व्ह कसं करणार तुम्ही? That is root five square minus root three square करणार आहात. ठीक आहे. मग हे हे कट झालं तुमचं, हे आणि हे कट झालं, five minus three. So what is your answer? Your answer is two and two is nothing but a rational number. Two काय आला तुमचा? रॅशनल नंबर आला आहे. एक अजून वेगळं थोडंसं हाय हार्ड लेवलचं एक्झाम्पल घेते. समजा तुम्हाला दिलेलं आहे three three upon two plus root five, हा एक बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड दिलेला आहे. मग याचं कॉन्जुगेट पेअर्स काय येणार आहे तुमची? इकडे प्लस साईन आहे, फक्त इकडे काय करणार तुम्ही? मायनस साईन करणार आहात. So three upon two minus root five इथे आपण करणार आहोत. आणि हे सॉल्व्ह करायचं असेल तर काय करणार आपण? त्याचा फक्त स्क्वेअर करणार. So three upon two bracket square minus root five square आपण इथे करणार आहोत. मग आता इथे तुम्ही लक्षात येईल तुमच्या थ्रीचा स्क्वेअर काय आला तुमचा नाईन, टूचा स्क्वेअर किती आला फोर आणि रूट फाईव्हचा स्क्वेअर काय इथे कट झालं हे. Therefore it is Like this. त्यानंतर आपण काय करणार? याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन करत असतो. Four five za, therefore nine minus four five za काय आले तुमचे? ट्वेंटी. जो डिनॉमिनेटर फोर आहे तो आपण ॲज it is लिहित असतो, तो आपण ॲज it is लिहिला. सो नाईन मधून ट्वेंटी जात नाही म्हणून आपण काय करणार? ट्वेंटी मधून नाईन मायनस केले. सो ट्वेंटी मधून नाईन गेले, उरले तुमचं इलेव्हन अपॉन फोर. पण इथे आपलं आन्सर चुकलंय, कारण का आपण चिन्ह इथे चुकीचं दिलेलं आहे. चिन्ह काय द्यायला पाहिजे होतं आपण? कारण आपण मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायला पाहिजे होतं. इथे ट्वेंटीचं साईन काय आहे? मायनस. सो आपण इथे मायनस साईन द्यायला पाहिजे होतं. सो आपला आन्सर आलेला आहे मायनस इलेव्हन अपॉन फोर. म्हणजे तुम्ही इलेव्हन अपॉन फोर लिहिलं तर तुम्हाला झिरो मार्क्स मिळतील. चिन्ह तुम्ही लक्षात ठेवा, मॅथमॅटिक्समध्ये नेहमी काय करायचं? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. सो I think तुम्हाला बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड काय आहे आणि कॉन्ज्युगेट पेअर काय आहे ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. So each binomial surd in the conjugate pair is a rationalizing factor of each other. ते काय असतात? एकमेकांचे रॅशनलायझिंग फॅक्टर. समजा तुम्हाला एक मी एक्झाम्पल दिलेलं आहे, समजा दिलं आहे सेवन प्लस रूट थ्री, याची कॉन्ज्युगेट पेअर्स काय आहे? तर काय लिहिणार तुम्ही answer? Seven minus root three. So मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते, याची कॉन्ज्युगेट पेअर आणि त्याचा रॅशनल नंबर काय येणार आहे त्याचं आन्सर लिहा तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये मला. ठीक आहे. So four upon five plus root five, याचं कॉन्ज्युगेट पेअर काय आहे ते पण लिहा आणि त्याचं ह्या फॉर्म्युल्याने हा स्क्वेअर करून शेवटचा रॅशनल नंबर काय येतो ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. पुढचं घ्या, इलेवन प्लस रूट थर्टीन, याची कॉन्ज्युगेट पेअर काय आहे ती पण लिहाल तुम्ही. आणि अजून एक एक्झाम्पल घ्या, that is root eleven plus root seventeen, याची कॉन्ज्युगेट पेअर्स आणि प्लस याचं ह्या पद्धतीने फॉर्म्युला यूज केल्यानंतर काय आन्सर येणार आहे ते कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड आणि कॉन्ज्युगेट पेअर्स काय आहे ते आपण छानपैकी क्लिअर केलेलं आहे. Let's see, आता याच्यावरती तुमचा practice set two point four depend आहे. तर चला आपण स्टार्ट करूया आपला practice set two point four. So student, तुम्हाला इथे practice set two point four दिलेला आहे. खूप छोटासा प्रॅक्टिस सेट आहे. पहिला क्वेश्चन बघा, मल्टिप्लिकेशन दिलेलं आहे, काही क्वाड्रॅटिक सर्ड दिलेलं आहे आणि या क्वाड्रॅटिक सर्डचं आपल्याला काय करायचं आहे? मल्टिप्लिकेशन करायचं आहे. खूप सिम्पल आहे. सो फर्स्ट क्वेश्चन मध्ये बघा, फर्स्ट क्वेश्चन मध्ये तुम्हाला दिलेलं आहे root three and you have to multiply this root three to the root seven minus three. Root seven minus थ्रीला काय करायचं तुम्हाला इथे मल्टिप्लाय करायचं आहे. किती सिम्पल आहे. आपण ऑलरेडी ह्या प्रकारचं मल्टिप्लिकेशन सिम्पल याच्यामध्ये केलेलं आहे, फक्त इथे सर्ड दिलेलं आहे. सर्ड दिले म्हणून टेन्शन घ्यायचं काम नाही. फर्स्ट सगळ्यात पहिले या रूट थ्रीने काय करूया आपण, या रूट सेव्हनला मल्टिप्लाय करूया. हा, स्टेप बाय स्टेप जाणार आहोत, सगळ्यांनी नीट लक्ष द्या आणि नीट समजून घ्या. मग आपण हा रूट थ्री घेतला, root three into root seven हे मल्टिप्लिकेशन करून घेतलं. ठीक आहे. त्यानंतर मध्यभागी काय आहे तुमचं मायनस साईन आहे, ते minus sign as it is लिहून घेतलं. परत ह्या रूट थ्रीने आपण ह्या रूट थ्रीला मल्टिप्लाय करणार आहोत. येत आहे लक्षात तुमच्या? Okay, so root three हां, इंटू रूट थ्री. ठीक आहे, रूट थ्री ने ह्या रूट सेवनला मल्टिप्लाय केलं, नंतर ह्या रूट थ्रीने ह्या रूट थ्रीला मल्टिप्लाय केलं. आता बघा काय येते, थ्री सेवन जा, हां आपण डायरेक्ट ह्या दोघांचं मल्टिप्लाय करून घेऊया, थ्री इंटू सेवन, आणि ह्या दोघांचं पण मल्टिप्लाय करूया three into three. So three seven जा किती आले तुमचे, ट्वेंटी वन आलेले आहे, आणि थ्री थ्री जा किती आले, नाईन. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ट्वेंटी वनचं काही स्क्वेअर रूट इथे निघणार नाही, पण नाईनचं तुमचं काय निघणार आहे, वर्गमूळ निघणार आहे, म्हणजे square root. So nine is the square of which number, it is the square of three. That's why your answer is root twenty one minus three. Root twenty one minus three हे काय आलेलं आहे तुमचं, ह्या पद्धतीने इथे आन्सर आलेला आहे. खूप सिम्पल आहे. हं, तुम्हाला ह्या सर्डने ह्या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करतो, जसं आपण एखादी संख्या घेत असतो या संख्येने पूर्ण या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करतो, त्या पद्धतीनेच हे काय आहे, मल्टिप्लिकेशन आहे, सिम्पल मल्टिप्लिकेशन. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे नेक्स्ट एक्झाम्पल बघा, root five minus root seven आणि इथे ब्रॅकेटच्या बाहेर रूट टू दिलेला आहे. आता सेम एक्झाम्पल दिलेलं आहे, फक्त हा रूट टू काय दिलेला आहे इथे दिलेला आहे, हा रूट टू इथे, रूट थ्री इथे दिलेला आहे. मग तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर काय करा, हा रूट टू जो आहे तो अगोदर लिहून घ्या. Therefore root two is equal to root five minus root seven अशा पद्धतीने तुम्ही लिहून घ्या. आणि त्यानंतर मल्टिप्लिकेशन करणं सिम्पल आहे. या रूट टू ने ह्या रूट फायला पहिले मल्टिप्लाय करा, so root two into root five, त्यानंतर हे minus sign as it is तुम्ही लिहून घ्या. खूप सिम्पल मल्टिप्लिकेशन आहे बघा. परत ह्या रूट टू ने ह्या रूट सेव्हनला मल्टिप्लाय करा, so root two into root seven. मग आता ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करू शकतो आपण. देअरफोर हां इथे ब्रॅकेट लिहा टू इंटू फाय, इथे मायनस करा, हां परत ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा टू इंटू सेवन. मग आता देअरफोर टू फाय जा टेन. आता टेन कोणाचं वर्गमूळ निघतो का, फाय टू जा, त्याच्यामुळे नाही, त्याच्यामुळे ते तसंच तसं राहील. आणि टू सेवन जा फोर्टीन, फोर्टीन पण कशाचं स्क्वेअर रूट नाही, म्हणजे तुमचं फायनल जे आन्सर इथे आलेलं आहे ते काय आलेलं आहे, root ten minus root fourteen. काय आलेलं आहे आन्सर इथे, root ten minus root fourteen हे तुमचं इथे फायनल आन्सर आलेलं आहे. कारण इथे टेनचं पण स्क्वेअर रूट निघत नाही आणि फोर्टीनचं पण स्क्वेअर रूट निघत नाही. इथे नाईनचं निघत होतं, आपण थ्री लिहिलं, इथे ट्वेंटी वनचं निघत नाही, म्हणून ज्याचं निघत नाही ते काय करायचं, तसंच तसं लिहायचंय. येतंय लक्षात तुम्हाला, खूप सिम्पल मल्टिप्लिकेशन आहे. ठीक आहे, let see the next example. So student, तुमचं प्रॅक्टिस सेट टू पॉईंट फोर मध्ये क्वेश्चन नंबर वन जो आहे त्याच्यामध्ये मल्टिप्लाय मधले फर्स्ट आणि सेकंड क्वेश्चन आपण इथे क्लिअर केलेलं आहे. Let see the next question. Third नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आपण छानपैकी समजून घेऊया. हा क्वेश्चन तुम्हाला थ्री किंवा फोर मार्क्ससाठी विचारला जाणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट लक्ष द्यायचं आहे. सो फर्स्ट ब्रॅकेटमध्ये तुम्हाला थ्री रूट टू मायनस काय दिलेलं आहे तुम्हाला, रूट थ्री दिलेला आहे.
ही एक पहिली क्वाड्रॅटिक surd, binomial quadratic surd दिलेली आहे आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये four root three minus root two ही सेकंड क्वाड्रॅटिक सर्ड तुम्हाला इथे दिलेली आहे. आणि या दोघांचं काय करायचं आपल्याला नेहमीप्रमाणे मल्टिप्लिकेशन करायचं, कारण आपल्याला त्यांनी मल्टिप्लाय करायला लावलेलं आहे इथे. सो हे मोठं एक्झाम्पल बघून तुम्ही घाबरून जाल, घाबरून जायचं काम नाही. पहिले ह्या टर्मने, ह्या थ्री अपॉन रूट टूने पूर्ण याला आपण मल्टिप्लाय करणार आणि प्लस नंतर या मायनस थ्री रूट थ्रीने या पूर्ण टर्मला मल्टिप्लाय करायचं. स्टेप कशी लिहायची बघा, समजून घ्या. पहिले मी काय घेतलं, थ्री रूट टू लिहिलं. याने आपल्याला कशाला मल्टिप्लाय करायचं, ह्या पूर्ण टर्मला, म्हणून ही पूर्ण टर्म लिहून घेतली मी. मग बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड ही पूर्ण लिहून घेतली. याने मला याला मल्टिप्लाय करायचं आहे पूर्ण, म्हणून मी ह्या पद्धतीने लिहून घेतलं. परत काय आहे, मायनस रूट थ्री आहे, ते पण लिहून घेतलं. याने सुद्धा काय करायचंय मला ह्या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणून four root three minus root two ह्या पद्धतीने लिहून घेतलं. ठीक आहे, आता आपण फर्स्ट स्टेप वापरणार आहोत. फर्स्ट स्टेप बघा, पहिल्या फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल कसं सॉल्व्ह केलं त्याच पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहे. म्हणजे याने याला मल्टिप्लाय करायचं, नंतर याने याला मल्टिप्लाय करायचं. येतं लक्षात सगळ्यांच्या? सो आपण काय करणार, three root two into four root three ही एक पेअर झाली. पेअर पेअर करूया म्हणजे तुमचं कन्फ्युजन दूर होणार आहे. याने याला मल्टिप्लाय केलं, त्यानंतर मध्ये काय आहे तुमचं मायनस साईन, ते तसंच तसं लिहून घेतलं. परत याने याला मल्टिप्लाय करायचं, म्हणून थ्री रूट टू इंटू काय तुमचं रूट टू येणार आहे. ठीक आहे, ही सेकंड पेअर आली इथे. येतं लक्षात? ह्या टर्मने ह्या टर्मला मल्टिप्लाय केलं, ही एक आली, minus sign as it is घेतलं. परत ह्याने याला मल्टिप्लाय केलं, three root two into root two केलं. नंतर परत काय करायचं, याने याला मल्टिप्लाय काय, मायनस साईन आहे ना, सो मायनस रूट थ्री लिहून घेऊया, minus root three into four root three, ही एक पेअर तयार झाली तुमची. सो स्टुडंट आपण काय करतो आहोत, अशा पद्धतीने मल्टिप्लाय केलं याने याला, अशी पेअर तयार झालेली आहे. मायनस थ्री इंटू टू ही झाली. त्यानंतर ह्या मायनस थ्रीने इंटू फोर रूट थ्री याला मल्टिप्लाय केलेलं आहे आपण. नंतर परत आपण काय करणार आहोत, minus three into minus three into minus two, minus minus become काय होणार आहे तुमचे इथे प्लस, मायनस मायनस बिकम काय होत असतात नेहमी प्लस, मायनस मायनस प्लस होणार आहे. So root three into root two अशा पद्धतीने इथे येणार आहे. लक्षात येतंय तुमच्या? Three root two into four root three ही एक पेअर तयार झाली, minus sign as it is. त्यानंतर थ्री रूट टू परत रूट टू ही एक पेअर तयार झालेली आहे. त्यानंतर minus root three into four root three ही एक पेअर तयार झाली. मायनस मायनस बिकम प्लस झालं. इथे जर तुमचं चिन्ह जर चुकलं तर तो पूर्ण आन्सर तुमचं चुकणार आहे, त्याच्यामुळे चिन्ह व्यवस्थित लक्षात ठेवा. मायनस मायनस बिकम प्लस केलं आणि रूट थ्री रूट टू याची मल्टिप्लिकेशन केली. आता आपण फटाफट कॅल्क्युलेशन करून घेऊया. थ्री फोर जा या दोघांचं मल्टिप्लिकेशन करूया. थ्री फोर जा किती आले, तीन चौक बारा, नंतर ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करूया, यांचं आणि यांचं. किती आलं? टू थ्री जा सिक्स आलेलं आहे. त्यानंतर minus sign as it is. मग इथे काहीच नाही म्हणजे काय आहे तुमचं? वन. सो इथे मायनस थ्री वन जा मायनस थ्री टू टू जा फोर आलेले आहे. नंतर मायनस इथे पण काय आहे? इथे फोर आहे, इथे काहीच नाही म्हणजे इथे वन आहे. सो मायनस फोर आणि इथे root three into root three, three three जा किती झाले तुमचे? नाईन. नंतर प्लस थ्री टू जा किती झाले तुमचे? रूट सिक्स आलेलं आहे. मग आता तुमचे तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की रूट फोर आणि रूट नो नाईन यांचे काय निघता इथे? स्क्वेअर रूट निघतो, याचं वर्गमूळ निघतंय. मग आपण हे वर्गमूळ पहिले काढून घेऊया. Therefore twelve into root six minus three. मग हा रूट फोर कशाचं वर्गमूळ आहे किंवा कशाचं स्क्वेअर रूट आहे? टूचा, म्हणून हा रूट फोर गायब केला, त्याच्याऐवजी टू लिहिला, मायनस फोर. त्यानंतर हा रूट नाईन कशाचा आहे? थ्रीचा, म्हणून हा रूट नाईन लिहिण्याऐवजी आपण इथे थ्री लिहिला, प्लस रूट सिक्स. ठीक आहे. त्यानंतर बघा twelve root six minus three two जा किती आले तुमचे? सिक्स. मायनस फोर थ्री जा किती आले तुमचे? Twelve plus root six. ठीक आहे. आता यांचं यांचं मायनस सिक्स मायनस ट्वेल्व काय होणार आहे तुमचे? मायनस एटीन होणार आहे. काय होणार इथे? मायनस एटीन आणि प्लस रूट सिक्स. ठीक आहे. मग आता तुम्ही इथे ऑब्झर्व करा ह्या दोन्ही टर्मला, ही आणि ही, काय दिसतंय तुम्हाला? ह्या लाईक टर्म्स दिसतायत, लाईक सर्ड्स दिसतायत. मग ह्या लाईक सर्ड्स काय करूया आपण? जवळ आणूया. ठीक आहे. आपण ह्या लाईक सर्ड जवळ आणूया. ट्वेल्व रूट सिक्स हा plus root six minus eighteen असं आपण कन्स्ट्रक्शन करून घेतलं. हा, मग आता हा ट्वेल्व आहे, याच्याजवळ काहीच नाही म्हणजे याच्याजवळ काय आहे? One. So twelve plus one किती झाले तुमचे इथे? थर्टीन. आणि हा रूट सिक्स रूट सिक्स दोनदा आहे, त्याच्याऐवजी आपण काय करणार? एकदाच कॉमन लिहिणार. थर्टीन रूट सिक्स झालं आणि मायनस एटीन. सो अशा पद्धतीने फायनल आपल्याला आन्सर मिळालेला आहे thirteen root root six minus eighteen. Simple example होतं, चार मार्क्ससाठी किंवा थ्री मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतो. पहिले काय करायचं? पहिल्या ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला पूर्ण मल्टिप्लाय करायचं, त्याच्यानंतर कशाचं वर्गमूळ निघतं त्याला बाहेर काढलं, त्यानंतर जे लाईक सर्ड्स आहे हे आणि हे जवळ आणले. मग इथे ट्वेल्व आहे, इथे काहीच नाही म्हणजे वन लक्षात आला, ट्वेल्व प्लस वन किती झाला? Thirteen. Thirteen root six root six root six common काढलं आणि मायनस एटीनला त्या साईडला टाकलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर जो वन आहे तुमचा प्रॅक्टिस सेट टू पॉईंट फोरचा मल्टिप्लायचा तो इथे क्लिअर केलेला आहे. बायनॉमियल क्वाड्रॅटिक सर्ड काय आहे, कॉन्जुगेट पेअर्स काय आहे, सगळं डिटेलमध्ये क्लिअर झालं असेल. मल्टिप्लिकेशनचं जर अजून तुम्हाला अडचण असेल तर अजून बघूया आपण काही एक्झाम्पल फक्त तुमच्यासाठी, कारण मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी सेपरेट व्हिडिओ न बनवता डायरेक्टली तुमचे प्रॅक्टिस सेट सोबतच एक्स्ट्रा तुमचे हे एक्झाम्पल्स क्लिअर करून घेणार आहे. So let's see student some more examples of multiplication. So student, these are some more extra examples of multiplication for you. सर्डचं multiplication कसं करायचं याच्यासाठी मी हे दोन एक्स्ट्रा एक्झाम्पल दिलेले आहे. सिम्पल आहे. पहिले काय करणार, ह्या एट रूट फायने ह्या सेवन रूट थ्रीला मल्टिप्लाय करूया. हां, फटाफट माझ्यासोबत कॅल्क्युलेशन करा, म्हणजे तुमचं मल्टिप्लिकेशनचं कधी एक्झाम्पल आलं तर काही अडचण येणार नाही. So eight root five into seven root three ही पहिली तुमची पेअर झाली आहे, तिच्या खाली अंडरलाईन केलं, minus sign as it is. त्यानंतर काय येईल तुमचं eight root five into twenty root three. हां, ट्वेंटी रूट काय झालं थ्री, यांची एक पेअर झाली, यातला पण मी अंडरलाईन केलेला आहे. आता आपण याचं मल्टिप्लिकेशन करूया. एट सेवन जा, हां एट सेवन जा काय होणार आहे तुमचे फिफ्टी सिक्स. हां फिफ्टी सिक्स आपण लिहिलं आणि फाय थ्री जा फिफ्टीन, इथे काय लिहिलं तुमचं फाय थ्री जा आपण फिफ्टीन लिहिलेलं आहे. मायनस या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, एट टू जा किती झाले तुमचे वन सिक्स्टी झाले, किती झाले तुमचे इथे वन सिक्स्टी झाले आणि फाय थ्री जा परत किती झाले तुमचे इथे फिफ्टीन झालेले आहे. मग आता तुमच्या लक्षात येईल की हे काय आहे तुमचे लाईक सर्ड्स आले आहेत. हां, लाईक सर्ड्स आल्यानंतर आपण काय करत असतो माहिती तुम्हाला, लाईक सर्ड्स आल्यानंतर आपण लाईक सर्ड्स कॉमन काढत असतो आणि मधली जी संख्या आहे त्यांचं प्लस मायनस करत असतो. So fifty six minus one sixty. आता तुमच्या लक्षात येईल की फिफ्टी सिक्समधून वन सिक्स्टी मायनस होऊ शकत नाही, म्हणून आपण वन सिक्स्टीमधून फिफ्टी सिक्स इथे मायनस करूया. वन सिक्स्टीमधून फिफ्टी सिक्स तुमचे गेले, किती उरले इथे फोर आले, इथे काय झाले तुमचे फाय, फाय मायनस फाय किती झाले झिरो, वन झिरो फोर. हां, पण साईन काय ग्रेटर नंबर्स, मग ग्रेटर नंबरचं साईन काय आहे तुमचं मायनस. सो इथे आपण साईन काय देणार minus one zero four root fifteen. So आपल्याला इथे आन्सर मिळालं किती minus one zero four root fifteen. So multiplication कधीही आलं तर अशा पद्धतीने एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करायचे. पुढचं एक्झाम्पल तर खूपच सिम्पल आहे. रूट फायने रूट इलेव्हनला मल्टिप्लाय करा, therefore root five into root eleven केलं, minus sign as it is. परत ह्या रूट फायने रूट सेवनला मल्टिप्लाय करा, root five into root seven. ठीक आहे, या टू टू पेअर इथे तयार झालेला आहे. सो इलेव्हन फायचा काय झाले तुमचे फिफ्टी फाय, इलेव्हन फायचा काय झाले फिफ्टी फाय झाले, मायनस सेवन फायचा किती झाले तुमचे थर्टी फाय. हां सेवन फायचा थर्टी फाय. आता हे वेगवेगळे सर्ड्स आलेले आहे, सेम सेम आले का नाही. हां, मग त्याच्यामुळे आपण हे असंच ठेवूया. आन्सर काय आलं तुमचं fifty five minus root thirty five, एवढंच तुमचं इथे आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, येते लक्षात. सो अशा पद्धतीने आपण काय केलं, या क्वाड्रॅटिक सर्डचा मल्टिप्लिकेशन कसं करायचं हे समजून घेतलं. अजून एक एक्झाम्पल घ्या. हां, त्या एक एक थोडंसं हार्ड एक्झाम्पल घेते म्हणजे तुमच्या अजून कन्सेप्ट क्लिअर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला होमवर्कला देणार आहे, म्हणजे मल्टिप्लिकेशन ऑफ the surd he concept जर कधीही तुम्हाला कधी फ्युचरमध्ये विचारलं गेलं तर कधीही काही अडचण येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ जर आवडत असेल, खूप कष्टाने तुमच्यासाठी हे व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत, बराच वेळ द्यावा लागतो एडिटिंग या सगळ्या गोष्टींसाठी, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून आपल्या ह्या ज्ञानाचा फायदा सगळ्यांना होणार आहे. ठीक आहे, चला बघूया next example. Student, this is one more example for you. हे एक्झाम्पल तुम्हाला हार्ड वाटलं म्हणून या पद्धतीचं मी परत एकदा एक्झाम्पल घेते. या फोर रूट थ्रीने पूर्ण ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. देअरफॉर फोर रूट थ्री लिहून घेतलं, परत हा पूर्ण ब्रॅकेट मी लिहून घेतला seven root five minus root three. येते लक्षात सगळ्यांच्या?
पहिले मी हा हे लिहून घेतला आणि हा पूर्ण ब्रॅकेट अशा पद्धतीने इथे लिहून घेतलेला आहे. त्यानंतर मी हा मायनस रूट फाय लिहिणार आहे, मायनस रूट फाय, आणि त्यानंतर ह्या पूर्ण ब्रॅकेटला परत एकदा मी लिहून घेणार seven root five minus root three. आता इथे तुम्ही इझिली मल्टिप्लिकेशन करू शकतो. याने याला कसं मल्टिप्लाय करायचं, ऑलरेडी आपण याचे सिम्पल सिम्पल एक्झाम्पल बघितले. याने याला मल्टिप्लाय करायचं आणि याने याला मल्टिप्लाय करायचं. ठीक आहे, सो पेअर करूया four root three into seven root five. याची एक पेअर तयार झाली, minus sign as it is, परत फोर रूट थ्री, लक्ष द्या सगळ्यांनी, नीट समजून घ्या, root three, four root three into root three केलं. त्यानंतर हे minus root five minus root five लिहिलं, minus root five into seven root five यांचं मल्टिप्लिकेशन केलं. हां, यांची एक पेअर झाली. पण इथे लक्षात घ्या, मायनस मायनस काय आलेलं आहे तुमचं इथे, मायनस मायनस बिकम प्लस झालेलं आहे. इथे आपण प्लस केलं, therefore root five into root three. हां, या रूट फायने या रूट थ्रीला मल्टिप्लाय केलं, परंतु हे मायनस मायनस आपण मल्टिप्लिकेशनमध्ये प्लस करायला विसरायचं नाहीये. ठीक आहे, सो आता आपण याचं मल्टिप्लिकेशन करूया. सेवन फोर जा किती आले तुमचे ट्वेंटी एट, थ्री फाय जा किती झाले तुमचे रूट फिफ्टीन झालेलं आहे. त्यानंतर minus four as it is, three three जा किती झाले तुमचे रूट नाईन, तो लिहून घेतला. त्यानंतर मायनस फाय, इथे काहीच नाहीये म्हणजे सेवन वन जा तुमचं सेवन येणार आहे. आणि इथे बघा रूट फाय बघा, इथे रूट फाय माझं लिहायचं राहून गेलं. रूट फाय फाय जा काय झाले तुमचे रूट ट्वेंटी फाय झालेले आहे. त्यानंतर प्लस फाय थ्री जा फिफ्टीन, इथे फाय थ्री जा फिफ्टीन आलेले आहे. मग आता तुम्ही इथे जर ऑब्झर्व केलं, ह्या दोघांचं काय निघतं इथे स्क्वेअर रूट निघतं आहे. मग आपण या दोघांचं स्क्वेअर रूट काढून घेऊया. Therefore twenty eight root fifteen minus four into नाईनचं square root काय आहे थ्री, ते इथे लिहून घेतलं, मायनस सेवन, ट्वेंटी फायचं स्क्वेअर रूट काय आहे फाय, ते आपण इथे लिहून घेतलं, प्लस रूट फिफ्टीन. ठीक आहे, सो आपण इथे मल्टिप्लिकेशन करूया. रूट फिफ्टीन, फोर थ्री जा किती आले तुमचे ट्वेल्व, आणि सेवन फाय जा थर्टी फाय, आणि इथे रूट फिफ्टीन. हां, पुढचं मल्टिप्लिकेशन पुढचं करूया, काय करूया, minus twelve minus thirty five काय होईल तुमचं minus twelve minus thirty five, minus minus become plus, five plus two किती झाले सेवन, थ्री प्लस वन किती झाले फोर, मायनस फोर्टी सेवन किती आलं तुमचं इथे minus forty seven. So twenty eight root fifteen minus forty seven, हां minus forty seven root fifteen plus root fifteen plus root fifteen आलेला आहे. मग आता तुम्ही हे दोघंही सड इथे बघा, हे काय आहे तुमचे लाईक सड आहे, त्या लाईक सडला आपण जवळ घेऊया. Therefore twenty eight root fifteen याच्याजवळ काय आणलं आपण प्लस रूट फिफ्टीन आणला, आणि मायनस फोर्टी सेवनला आपण काय ठेवलं थोडं बाहेर ठेवलं. ठीक आहे, मग आता इथे काहीच नाही म्हणजे काय तुमचं वन आहे. मग ट्वेंटी एट प्लस वन किती झाले तुमचे ट्वेंटी नाईन रूट फिफ्टीन.
ठीक आहे, आणि minus forty seven as it is. झालं, तुमचं फायनल आन्सर तुम्हाला मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने मल्टिप्लिकेशन ऑफ the surd हा टॉपिक तुम्हाला कधीही दिला तर काही अडचण येणार नाही. अशा पद्धतीने मी हे खूप सारे एक्स्ट्रा एक्झाम्पल्स पण तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतलेले आहे. या एक्स्ट्रा एक्झाम्पलची प्रॅक्टिस करा आणि थ्री एक्झाम्पल्स मी तुम्हाला होमवर्कमध्ये देते, बघू तुम्हाला त्याचं फायनल आन्सर काढता येतं की नाही. ऑलरेडी तुमच्या प्रॅक्टिस सेट टू पॉईंट फोरमधले मी थ्री एक्झाम्पल्स घेतले, अजून एक्स्ट्रा एक्झाम्पल घेतले आणि आता थ्री तुम्हाला होमवर्कला देते. So let's solve this example dear student. So student, these are the examples for your homework. हे होमवर्कसाठी मी एक्झाम्पल दिलेलं आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, हे जे सर्ड आहे त्या सर्डचं मल्टिप्लिकेशन फक्त करायचं आहे. एकूण फाय एक्झाम्पल्स दिलेले आहे. या प्रकारचे सगळे एक्झाम्पल मी सॉल्व्ह करून घेतलेले आहे. सेम एक्झाम्पल आहे. चला सॉल्व्ह करा, प्रॅक्टिस करा आणि मिळवा भरपूर मार्क्स आणि आन्सर कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.